संततधार पावसामुळे गोदावरी नदीला पूरजन्य स्थितीची शक्यता प्रशासन सतर्क गेल्या दोन दिवसांपासून नाशिक शहर व परिसरात संततधार पावसाने हजेरी लावली असून यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे हवामान विभागाने दिलेल्या येलो अलर्टनंतर शहरात जोरदार पावसाला सुरुवात झाली असून गोदाघाट गांधी तलाव रामकुंड परिसरात पाणी चढू लागले आहे दुर्दंद मारुतीच्या पायाला पाणी लागल्याने नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे शहर व उपनगरीतील मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी थेट गोदावरीत नदीत मिसळत असल्याने नदीला पूरजन्य स्थिती उद्भवण्याची शक्यता आहे या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज झाले असले तरी असल्याचे दिसून येत आहे महापालिका व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अलर्ट मोडवर कार्यरत असून नदीकाठी रहिवास असलेल्या नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे अनेक ठिकाणी महापालिकेने इशारा फलक लावून नागरिकांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत नदीकाठी टाळा प्रशासनाने नागरिकांना विनाकारण नदीकाठी न जाण्याचे आवाहन केले असून गरज असल्यास मदत व आपत्कालीन सेवेशी संपर्क साधण्यास सांगितले जात आहे प्रशासनाकडून गोदावरीच्या पाण्याच्या पातळीवर सातत्याने लक्ष ठेवण्यात येत आहे संततधार पावसामुळे निर्माण झालेल्या या स्थितीने आगामी काळात अधिक आव्हानात्मक स्थिती ओढवू शकते असा अंदाज व्यक्त होत असून नागरिकांनी सतर्क राहून प्रशासनात सहकार्य करावे असे आवाहन वारंवार करण्यात येत आहे